महाराष्ट्राची आराध्य दैवत असलेल्या सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि श्रोते यांना माझा नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून विद्यार्थी चळवळीत काम करत असलेल्या संघर्षाची दखल घेत आज या युवा संघर्ष परिषदेच्या माध्यमातून माझा जो सन्मान करण्यात आलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये माझ्या संघर्षाला बळ देण्याचं काम करेल. महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थी आहेत, महाराष्ट्रात स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, पण आज परिस्थिती पहा, गावाकडे शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही, शेतकऱ्याची पोरं इथं पुण्यामध्ये अभ्यास करायला येतात. आज पेठेमध्ये गॅस चेंबरमध्ये जशी मुलं कोंबली जातात तशी लाखोच्या संख्येने पेठेमध्ये मुली मुलं राहतात. आज जर तुम्हाला महाराष्ट्र पुण्यामध्ये पाहायचं असेल तर तुम्ही पुण्याच्या पेठामध्ये जा, तिथं तुम्हाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली मुलं तुम्हाला दिसतील. सरकार पाडण्यासाठी, सत्तेसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वेषांतर करून फिरतात, भेटीगाठी करतात, पण माझं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही एकदा वेषांतर करा आणि शेतकऱ्याच्या बांधावर जा आणि बघा शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे ती. वेषांतर करा, पुण्याच्या पेठामध्ये जा आणि विद्यार्थ्यांची परिस्थिती काय आहे ती बघा. दोन दोन वर्ष परीक्षेची जाहिरात येत नाही, जाहिरात आली निकाल लागायला दोन दोन तीन तीन वर्ष जातात, एखादी जाहिरात पूर्ण होऊन नोकरी लागायला पाच वर्ष जातात. त्या विद्यार्थ्यांनी जगायचं कसं? आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही, तो शेतकऱ्याचा पोरगा इथं राहणार कसा? मेसचं भाडं असेल, रूम भाडं असेल, ह्या सगळ्या गोष्टी परवडत नाहीत. सारथी बार्टी महाज्योती सारख्या संस्था सरकारनं स्थापन केल्या, कुठेतरी बहुजनांच्या पोरांनी उच्च शिक्षण घ्यावं, प्रवाहात यावं यासाठी ह्या संस्था स्थापन करण्यात आल्या. पण आज ह्या संस्थांची अवस्था अशी झाली आहे, ह्या भ्रष्टाचाराचा अड्डा बनल्यात. कुठेतरी शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला हरताळ फासण्याचं काम या संस्था करत आहेत. आता इथून पुढे या काळामध्ये आपण ह्या संस्था कुठेतरी सक्षम झाल्या पाहिजे हे पाहणं गरजेचं आहे, कारण की ह्या संस्थेच्या माध्यमातूनच बहुजनाची पोरं उच्च शिक्षण घेणार आहेत. मागच्या महिन्यामध्येच आम्ही एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं होतं. आमची मागणी काय होती? जागा काढा. शासन, आम्ही अजितदादांकडे गेलो, दादा म्हणतात लाडक्या बहिणीला पंधराशे दिले, आमच्याकडे पैसे नाहीत. तर दादांना आमचं म्हणणं आहे की दादा तुम्हाला लाडक्या बहिणीची एवढी काळजी, पण लाडक्या भाच्यांचं काय? लाडक्या भाच्यांच्या भविष्याचं, त्यांच्या नोकरीचं, त्यांच्या लग्नाचं काय? परंतु त्यांच्याकडे काही उत्तर नाही. गेल्या अनेक दिवसांपासून एमपीएससीचे विद्यार्थी मागणी करत आहेत की पीएसआयच्या जागा वाढल्या पाहिजे. राज्य शासनानं चारशे एक्केचाळीस जागांची पीएसआयची जाहिरात काढली, इलेक्शनच्या तोंडावर विद्यार्थ्यांना गाजर दाखवलं आणि नंतर त्याच्यामध्ये कपात करून दोनशे सोळा जागा काढल्या. आज जवळपास पीएसआयच्या तीन हजार जागा रिक्त आहेत. आज तुम्ही लाडक्या बहिणीचं काढता, पण लाडक्या बहिणी आज महाराष्ट्रात सुरक्षित आहेत का? लाडक्या बहिणी जर सुरक्षित ठेवायच्या असतील तर पोलीस प्रशासन सक्षम करणं गरजेचं आहे, पोलीस भरती झाली पाहिजे, पीएसआयची पदं भरली गेली पाहिजेत. यासाठी मागच्या महिन्यात आंदोलन केलं तर विद्यार्थ्यांना अटक केली. मग ही दंडेलशाही किती दिवस चालणार? एक दिवस महाराष्ट्रातील विद्यार्थी असेल, युवक असेल, पेटून उठेल आणि तुमची प्रस्थापितांची सत्ता बदलल्याशिवाय राहणार नाही.